पहिल्या दिवशी झाला आनंद माय अंजनी होती वनात जप करी मनात ओटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जो, जो। ओटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा बाळाजोजो रेजो चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला हळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो रेजो हळ रे जो। समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो रेजो सूर्यधराया मारुती गेला इंद्र युद्धाशी धावून आला वज्र मारिले उजव्या कुशीला इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळा जो रेजो रे जो। इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाला जो बाळा जो, जो। पिता वायू धावून आला बाळ हनुमंत हाती घेतला एक क्षण वारा तो केला वर मागून घेतो देवाला वज्र देह करी बाळ मारुतीला जो बाळा जो रेजो रे जो। वज्र देह करे बाळ मारो तिला जो बाळाजूजो रेजू अंजनी माता सांगते खून बाळा आहे तुला गुप्त कैफीन, जो ही तुझी जन्म खून जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळाजो जोरेजो जाऊन धरावे त्याचे चरण जो, जो, जो बाळाजो जोरेजो रावणाने सीता पळवली लंकेत रामवनात शोधू लागला हनुमंत त्यांच्या दृष्टी पडला जो बाळा जो जो हनुमंत त्यांच्या दृष्टी पडला जो बाळा जो जो, रे जो। भेटले दोघे रामलक्ष्मण ओळखले वानराजी गुप्त जन्म मारुतीला झाली आठवणम प्रभू रामचंद्राचे धरिले चरणा जो बाळाजो जो प्रभू रामचंद्राचे धरिले चरणा जो बाळाजो जो दास हनुमंत लंकेत गेला सीता माई होती अशोक व नाला रामाची मुद्रिका दावी मातेला सीता माईच्या चरणी जो बाळा जो रे जो सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो रेजो रे जो। मारुती बोले सीता मातेस आज्ञा द्यावी माते फळे खाण्यास अशोक केला विध्वंस जो, जो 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 अशोक व केला विध्वंस जो बाळा जो जो, रे जो.. मारुती गेला रावण सभेला शेपटीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच झाला जो बाळा जो जो रेजो रावणापेक्षा तो उंच झाला जो बाळा जो रेजो रे जो, रागा क्रोधाने रावण बोला आज्ञा दिली राक्षस मारून टाका यावान राला जो बाळा जो रेजो रे जो, मारून टाका या वानराला जो बाळा जो, जो रेजो ब्रह्मदेवाने केले टिपन। मारुतीने केले लंका दहन सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्म खाना जो बाळाजोजो रेजो रामा हाती दिले ब्रह्मली खाना जो बाला जो रेजो रे जो। મારુતિ જન્માચા પાઈલા જન્મન ધન લાગે ચરણાલા રામ સ્મરતા રામ નામ જપતા ઝુલા ઝુલવા અંજની સુતા જજો બાળાજો જોતાજો બાળાજો જોજો